अहमदपूर मतदारसंघामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा अनेक साठवण तलाव करण्याचा संकल्प केला आम्ही. त्या संकल्पापैकी हे एक वैरागड साठवण तलाव, याची दोन हजार सातला मंजुरी घेतली आणि शेतकऱ्यांनी वेळेत संमत न दिल्यामुळं थोडासा विलंब झाला. विकास काय असतो हे साठवण तलावावर पाहिल्यानंतर या मतदारसंघातल्या मतदाराच्या आणि लोकांचा आणि नेत्याच्या लक्षात येईल की विकास पाण्यामध्ये दडलेला आहे, विकास लाईटमध्ये दडलेला आहे आणि विकास रस्त्यामध्ये दडलेला आहे. आणि ही सगळी कामं भारतीय जनता पार्टीचे तेव्हाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही हे सगळे ताकदीने कामं केली आहेत. अशाच पद्धतीचे राहिलेली कामं पुढच्या काळात चाळीस एक बॅरेज या मतदारसंघात नदीवर होऊ शकतात, मन्याड नदीवर आणि इतरही तीन खोऱ्यामध्ये, चार खोरे आहेत आपल्याकडं, त्या सगळ्या ठिकाणी अजून चाळीस बॅरेज होऊ शकतात आणि आणखी वीस साठवण तलाव जे शेतकऱ्यांनी अडवले ते साठवण तलाव होऊ शकतात. शेतकऱ्यांना आत्ता पाण्याची गोडी कळलेली आहे, पाण्याचा आस्वाद घेतलाय. आता ज्यांनी अडवलं होतं ते शेतकरी सगळे मागं आहेत आणि पुढच्या काळात आम्ही अशाच पद्धतीने पुढच्या टर्ममध्ये विकासाची कामं करणार आहोत आणि हे लोकांनी बघावं आणि कामाचं मूल्यमापन आणि परफॉर्मन्स ऑडिट करावं, एवढीच या निमित्तानं विनंती.
प्रचारात विकासाच्या गप्पा मारतायत, एखादं असं उदाहरण त्यांना विकासाचं दाखवायला सांगा की ज्यांच्या काळामध्ये ते झालेलं आहे. केवळ आपलं आमदार निधी आणि वेगवेगळ्या प्रकारचे मिळणारे निधी यांचे नारळ फोडून मी विकास केला विकास केला हे सांगण्यापेक्षा असं काहीतरी करून दाखवा जे आज तुमच्या समोर या तुमच्या चित्रफितीद्वारे तुम्हाला सगळ्यांना कळत आहे. हा खरा विकास आहे, हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जीवनाचा जीवनमानामध्ये बदलण्याचा हा प्रयत्न आहे, त्यांचं आर्थिक जीवनमान सुधारण्याचा हा प्रयत्न आहे, आदरणीय गरिबी दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. आदरणीय खंदाडे साहेबांनी भाऊनी आमदार असताना ज्या पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये साठवण तलाव, पाझर तलाव करण्याचं काम केलेलं आहे त्याचं हे फलित आहे आज समोर जे दिसतंय ते. अशा स्वरूपाच्या पुढेही या मतदारसंघामध्ये बॅरेजेस बांधणं असतील, केटीबीएस असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या सिंचनाच्या सुविधा असतील, ते करण्याचं काम मी आणि माननीय भाऊ खंदाडे भाऊ हे आम्ही मिळून करून विकास काय असतो हे यांना पुढच्या पाच वर्षात आम्ही दाखवून देणार आहोत, ही अशी माझी मतदारांना विनंती आहे.
घेत होतो आणि सोयाबीन घेतल्याच्या नंतर हरभरा घेतो, हरभरा काय मोजका व्हायचा आणि आम्हाला त्याच्यातून तुटपुंजी मदत मिळायची, त्याच्यातून काही जमायचं नाही. तर आता आम्ही या तळ्या या तळ तळ झाल्यामुळं आम्ही ऊस लावतो, ऊसातून मदत मिळते. पुन्हा नंतर ते का पाणी कापसाला देतो, कापसा पण उत्पन्न भाजीपाला घेतो आणि हे सर्व श्रेय भाऊंना, माननीय खंदाडे साहेबांना आणि खंदाडे साहेबांनी साथ आपल्या गणेशदादाजी हाकेला दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही गणेशदादाला वोट देणार हे आमचं निश्चित ठरलेलं आहे आणि निश्चित निश्चित ठरवलं निश्चितच आहे.